Hello everyone, welcome back to All in One Corner. तुमचं पुन्हा एकदा माझ्या MiniVlog मध्ये स्वागत आहे. आज होता श्रावण Somvar, त्यामुळे होता उपवास आणि संध्याकाळी भरीत करण्याचे ठरलं. त्यामुळे मी जी मिरची आणि लसूण होती त्याचा ठेचा करायचा होता. त्यानंतर वांगीसुद्धा मी भाजून ठेवली होती आणि कांद्याची पात ती सुद्धा मी कापून ठेवलेली होती. सो मी ठेचा जो होता तो बारीक, सॉरी जे भरीत होतं म्हणजे वांगी ते बारीक करण्याचा प्रयत्न केला, बट तो काही झाला नाही. सो मी मिक्सरमध्येच त्याला बारीक केला. तर मिक्सरमध्ये बारीक करताना एक पराक्रम झाला, तो म्हणजे ते उडून गेलं त्याचं झाकण. सो आमचे आहो आले म्हणजे ड्युटीवरून आल्यानंतर सूरजने ते लगेच आलं आल्या आल्या साफ केलं. तर ते साफ करत होते तिथपर्यंत मी कणिक मळत होती आणि त्यांनी ते साफ केल्यानंतर मी फोडणी दिली भरताला. तर कांद्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स होते ते सर्व टाकले, मिरचीचा ठेचा वगैरे, आणि अशा प्रकारे आपलं भरीत रेडी होतं. आणि भरीत सोबत खाण्यासाठी मी कोशिंबीर करत होते. तर कोशिंबीरसाठी मी सर्व कापून ठेवले होते, जे लागणारे साहित्य होतं, काकडी, टमाटर, जे मुळासुद्धा होता, कांद्याची पात पण होती आणि कोथिंबीर. तर मी ते सर्व मिश्रण कापून ठेवले होते आणि छानपैकी दही आणलं होतं आणि दहीमध्ये ते मिसळले. तर अशा प्रकारे कोशिंबीर आणि भरीत आणि पोळ्यासुद्धा रेडी झालेल्या होत्या. आणि मी छान दिवाबत्ती केली आणि दिवाबत्ती केल्यानंतर मी तिथे सुद्धा नैवेद्य दाखवला, नैवेद्य दाखवला, पूजा वगैरे केली आणि नंतर मग महादेवाच्या मंदिरात जायचं होतं. सो आम्ही छान रेडी वगैरे झालो आणि महादेवाच्या मंदिरासाठी निघालो.
सो मी हा व्लॉग इथंच एंड करत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय आणि टू डेज.